नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे.
तर आज आपण इथं आलेलो आहोत आठवडी बाजाराला आणि इथं हे सिटी सेंटर आहे आणि सिटी सेंटरमध्ये मोस्टली आठवडी बाजार भरतो. आणि ह्या आठवडी बाजारमध्ये आपण बघणार आहोत की इथं कोणकोणत्या भाज्या मिळतात, ज्या आपल्या इंडियामध्ये भाज्या मिळतात त्या पण इथे मिळतात का, आणि इथल्या मार्केटची स्पेशालिटी काय असते, काय काय खायला मिळतं आणि जे काही असतं हे सगळं आम्ही इथं असतं, हे सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण जाणार आहोत आतमध्ये त्याच बाजूला आणि त्या बाजूला तुम्ही बघू शकता इथं आहे कासची किंमत लिहिलेली आहे. तर कास म्हणजे काय, तर इथं डचमध्ये कास म्हणतात चीजला आणि इथं एक किलोचं जे चीज आहे ते अकरा युरो पंच्याण्णव सेंट याला मिळतं. ही जी काय प्राईस आहे ते तुम्ही I N आरमध्ये कन्वर्ट करून बघू शकता आणि वेगवेगळ्या प्राइजेस आहेत, वेगवेगळे चीजचे प्रकार आहेत आणि इथं नेदरलँडमध्ये चीज खूप फेमस आहे, खूप फेमस. तर चला तुम्ही तुम्हाला दाखवते. तर हे मोठे मोठे चीज आहेत बघू शकता आणि खूप फेमस आहे नेदरलँडमध्ये चीज आणि चीजचे प्रकार बघू शकता. आणि हे पण आणि खूप मोठं असं हे शॉप आहे आणि त्यांनी मला एक व्हिडिओ पण करायला दिला, thank you. तर इकडं ना असे स्टॉल लावलेले आहेत, इकडं आहे फ्रूट स्टॉल आणि सर्वांनी ना लोकांनी हे असे टेंट लावलेले आहेत.
काय पूजा घेतेस?
ना फ्रॅम्बोजन ना.
हम्म
तर मंडळी हे आहेत बेरीज, ज्याला डचमध्ये फ्रॅम्बोझन असं म्हणतात आणि हे आहे इथं एकशे पंचवीस ग्रॅम एक युरोला. एक युरो म्हणजे इंडियामधले शंभर रुपये तुम्ही म्हणू शकता असं. तर घेऊया, चांगलं आहे. तर इथं ना सगळे फ्रुट्स मिळतात, कुठले फ्रुट्स मिळत नाहीत असं नाही. तर तुम्ही बघू शकता इथं संत्री आहेत, अजून पण बाकीचे कुठले कुठले फ्रुट्स आहेत इकडे बघू शकता. तर मंडळी इथं ना हे ब्लूबेरीज पण मिळतात.
Jawel, maar niet iedereen is goed. Zat mij toen met die rug ook direct als hem te pakken en nu weer.
ह्याच्यामध्ये ना हे असे मोठे पण आहेत ब्लूबेरीज आणि इथं स्मॉल पण आहेत.
Dat bedoel ik. Ik denk dat komt zo. Maar, uh, maar gelukkig, ik ben nou vier keer de West van de week al.
ह्या ज्या आहेत ना ह्या दीड युरोला आहेत आणि जर तुम्ही किती तीन घेतला, तीन डझन, तर ते तुम्हाला चार युरोला असं मिळू शकतं.
En ik kwam maandag weer. En zes vier, die zat wel tussen die kom hier. Waar ik al bang voor was. En dat heb ik ook alles achter op de
डझन नाही, ते बॉक्स आहेत. डझन म्हणजे बॉक्सेस.
तीन बॉक्सेस तुम्हाला चार युरोला मिळतात.
Nee, dat was het ook allemaal niet. Dat kwam puur omdat ik het te slap.
हां,
Ja, want ik kan me... Ik, ja.
हे स्ट्रॉबेरीज आहेत, दोन बॉक्स सहा युरोला.
Nee, nou ja, daarom. Ik kan mijn armen, ik kan mijn kop ook heel gauw uit mijn arm uit de kom.
आणि हे आपली नाशिकची द्राक्ष.
Maar ik vroeger als kind heel veel gehad. Ja, dat ze hem er weer in moesten zetten.
आणि ही आहेत आपली नाशिकचे द्राक्ष आणि खूप छान क्यूट असं बॉक्स आहे, म्हणजे खूप छान वाटतंय.
Die is heel slap. Dat is bekend. Zussen, het komt, ben ik ook heel. Maar ja, ja, ik heb alles van mijn moe, hè.
डायरेक्ट फार्मर
Ja, Maar uh, voor de rest, ik ben er weer. Het gaat goed en uh, ja, gelukkig.
ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की ना झोंडर पीठ म्हणजे बिया नाहीत ह्या द्राक्षांमध्ये.
मग काही काही नसतं द्राक्षांमध्ये ना. हो मंडळी, सकाळची वेळ आहे आणि हे तुम्ही बघू शकता, हे बीन्स आहेत आणि इथं पण हे असे हे आहेत मोठेवाले. तर हे ना इतक्या लवकर हे तुम्ही बघू शकता रॅक ना लवकर म्हणजे संपले. म्हणजे आता ही सकाळची वेळ आहे, अकरा वाजल्या जवळपास, आणि इतक्या लवकर ना म्हणजे हे लोक दहाला ओपन होतं मार्केट आणि इतक्या लवकर म्हणजे लोक संपवतात, म्हणजे इतका चांगला प्रतिसाद इथं मिळतो आणि डायरेक्ट फार्मर देतात, त्यामुळे ना फ्रेश माल असतो.
हम्म. ताजी ताजी भाजी.
कांद्याची हे बघा, इथं कांद्याची पात पण आपल्याला मिळते आणि ती आहे दीड युरोला पर ना. बोसाय की स्लाम, स्लाम it's नाही, बोसोय म्हणजे हे ना.
माहित नाही. हा कदाचित.
हा, तर दीड युरोला एक हे, पण मला वाटतं की हे महाग आहे ना, एवढं रिझनेबल नाही आहे.
हम्म.
तर हे बघा, तुम्ही बघू शकता पायनॅपल पण आहे आणि पायनॅपल म्हणजे अननस. सगळ्यात मोस्ट म्हणजे ह्याची गोष्ट म्हणजे ना इथं युरोपमध्ये पण पायनॅपलला अननस म्हणतात. किती मस्त ना.
म्हणजे
तर ना आता आपण भाजी, फ्रूट मार्केट वगैरे झाल्यानंतर इथं आलेलो आहोत. इथं आहेत गार्डनिंग रिलेटेड, म्हणजे तुम्ही म्हणू शकता प्लांट्स, फ्लॉवर प्लांट्स वगैरे सगळ्या गोष्टी मिळून जातात. आणि ना आम्ही इथं आलेलो जेव्हा आमची हाऊस वॉर्मिंग होतं तेव्हा ना आम्ही आम्हाला एक रिटर्न गिफ्ट द्यायचे होते आणि तेव्हा आम्ही इथूनच ह्यांच्याकडूनच ते प्लांट्स घेतलेले, फ्लॉवर प्लांट्स, आणि तेच आम्ही दिलेले आणि खरंच खूप छान भेटलेले आम्हाला ते डील, रिझनेबल सगळं होतं. बघू शकता किती सुंदर सुंदर असे हे प्लांट्स आहेत, फ्लॉवर प्लांट सुंदर आहे.
ही गुलाबाची फुलं आहेत ना?
हा पण हे वेगळं वाला आहे ना, वेगळं वाला आहे ऍक्च्युली.
हम्म. हे असं वाटतं की आपले धामणं असतात ना तसे दिसतात ते.
इथं आहे ना, इथं रो रोज हे वाला.
एक युरोला आहे.
वाव ना, हे मला वाटतं एक रोल आहे, पण ह्याची पण एकच रोज ना, ह्याची दिलेली नाहीये ना.
नाही, जास्त असेल कदाचित.
तर आम्हाला पण ना समरमध्ये गार्ड म्हणजे गार्डनिंगचं काम करायचं आहे, तेव्हा बघू आम्ही पण पुढचं पुढे. आणि मला वाटतं इथं हे ना टुलिप्स आहेत का नाही?
काय
तर हे बघा इथं ना किती हे युनिक पद्धतीनं हे सगळे असे प्लांट्स मिक्स केलेले आहेत आणि मस्त असं लाकडाच्या ह्याच्यामुळे बनवलंय.
डेकोरेशन.
खरंच खूप युनिक आहे आणि मला ना हे फ्लावर मार्केट आहे ना खूपच आवडतं खरं तर.
हम्म. छान आहे सगळं. वेगवेगळ्या प्रकारची गुलाब इथं पाहायला मिळतील. हे मला खूप आवडलं.
फुलांचे गुच्छ आणि एकदम माफक दरात कम्पेअर टू बाकीच्या ठिकाणी.
तर आपल्याकडे कसं बटर बिस्किटचे वगैरे दुकानं असतात तसे इथं पण लागतात. ब्रेड वगैरे, बेकरी प्रोडक्ट वगैरे असे आहेत. तर मंडळी इथंच ना, इथं ही छोटीशी मशीन आहे, इथंच त्यांनी बेकरीचे सगळे प्रोडक्ट तयार करतात आणि इथं हे बघू शकता असे तयार करायला ठेवतात आणि एकदम फ्रेश असतात हे सगळं. थोडंसं महाग आहे पण चांगलं आहे, चांगल्या चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट मिळतात इथं.
उदाहरणार्थ हाच ब्रेड आपल्याला इथे साडेचार युरोला भेटतोय, तोच आपल्याला सुपर मार्केटमध्ये एक दोन दोन युरोपर्यंत, दोन अडीच युरोपर्यंत भेटून जातो.
ह्या बांगड्यांना काय म्हणतात? म्हणजे मला तर जास्त बांगड्यांचे प्रकार माहीत नाही, पण ह्यांना माहित
कमेंट करून सांगा ह्याला काय म्हणतात आपल्या महाराष्ट्रामध्ये.
फिश वगैरे हे सगळ्या गोष्टी भेटत आहेत खायच्या.
मित्रांनो किती भारी भारी पर्स आहेत. कशाला पाहिजे ब्रँडेड एकच घालायची, दर महिन्याला एक एक नवीन घालायची, ती पण दहा दहा युरोमध्ये, तरी पण एकशे वीस युरो होते.
नाही, बॅग सुंदर आहेतच. हे बघा ना किती छान वाटतात, कलर पण खूप मस्त आहे. आतमध्ये बघूया काही अजून व्हरायटी आहेत. वाव, कार्ड होल्डर आहे, हे भारी आहे. आपल्याला कार्ड होल्डर घ्यायचं होतं ना, मला वाटतं इथंच घेतलेलं बरं आहे, स्वस्त पण आहे त्यांच्यासाठी ना. मला वाटतं अशा टाईपमध्ये, अशा टाईपमध्ये ब्लॅक
नाही मला तिथं असं दाबलं की उघडतं असं
दाबलं की उघडणारच आहे का?
मेकअपचं सामान. पण छान छान पर्स आहेत है ना.
हा, खूप मस्त सुंदर आहेत. आणि मोस्टली ना लोक इकडं खूप सुंदर सुंदर आहेत इथं आणि मोस्टली ना लोक इथे जास्त कार्ड्स यूज करतात, जास्त म्हणजे कॅश वगैरे यूज करत नाहीत. तर ना त्यांना कार्ड इथे जास्त कार्ड होल्डरमध्ये व्हरायटीज मिळून जातील तुम्हाला. आणि हे बघा ना काय लूक वाटतं.
तर मंडळी इथं तुम्ही बघू शकता, इथं कपड्याचे पण भरपूर असे स्टॉल्स आहेत लावलेले आणि इथं ना हे असं ओपनमध्ये लावलं आहे. स्टॉल्स म्हणण्यापेक्षा तुम्ही बघू शकता असं हे ओपनमध्ये आहे, फक्त एकाच इथं ती त्या साईडला आणि ह्या साईडला तेवढं हे असं कॅनोपॉय सारखं लावलेलं आहे, अदरवाईज ना हे ओपनमध्येच आहे. आणि खूपच म्हणजे चीप, म्हणजे खूप स्वस्त प्राइजेसमध्ये ना हे तुम्ही बघू शकता असे कपडे वगैरे आहेत, जसं आपल्याकडे पण भरलेलं जातं. आणि ना इथं काही ठिकाणी गोष्टी खूपच म्हणजे रिजनेबल भेटतात आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या खूप महाग भेटतात, जसं की भाजीपाला असेल, फ्रूट्स असतील ते महाग मिळतात as compare to super market. आणि जे कपडे वगैरे आहेत किंवा बाकीच्या घराला म्हणजे हाऊस होल्ड रिलेटेड गोष्टी लागणार आहेत त्या स्वस्त मिळतात. त्यांना मंडळी हे असं इथं टेस्टिंगसाठी ठेवलेलं असतं, जे आपण टेस्ट करू शकतो. तर इथं मंडळी तुम्ही बघू शकता, इथं खूप सारे मोबाईलचे मोबाईल केस आहेत. हे बघा, मोस्टली आयफोनचेच आहेत, कारण इथं लोक ना आयफोन जास्त यूज करतात. आणि हे आणि बघत आहेत इथं कार्ड होल्डर, हे असं दिसतं, याचं चांगलं वाटतंय. तर मंडळी हा आठवडी बाजार एकंदरीत तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि इंडियामधील जो काय आपला आठवडी बाजार असतो आणि हा युरोपमधला आठवडी बाजार आहे, ह्याच्यामध्ये काय काय फरक आहे, तुम्हाला काय वेगळं पण इथलं जाणवलं हे देखील नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि कुठल्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील ते देखील सांगत जा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या विषयांवर नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाऊ. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.